जिंतूर तालुक्यातील रेपा येथील एका तरुणाने मराठा आरक्षण मिळत नसल्यामुळे नैराश्यातून विषारी औषध पिऊन आत्महत्या केली होती. यामुळे कुटुंब उघड्यावर आल्याने सकल मराठा समाजाने प्रशासनाकडे आर्थिक मदतीची मागणी केली होती. म्हणून मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळाली होती. त्याचे वाटप 19 मार्च रोजी तहसीलदारांच्या हस्ते व सकल मराठा समाजातील प्रतिनिधींच्या उपस्थितीत करण्यात आले. तालुक्यातील रेपा येथील दत्ता शिवाजी पवार यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळत नसल्याने नैराश्यातून हातावर व पायावर BA होऊन काय फायदा, एक मराठा लाख मराठा 24 डिसेंबर असे लिहून विषारी औषध पिऊन आत्महत्या केली होती. त्यामुळे घरातील कर्ता पुरुष गेल्यामुळे कुटुंब उघड्यावर पडले होते. सकल मराठा समाजाच्या वतीने आर्थिक मदत करण्याची मागणी प्रशासनाकडे करण्यात आली होती. दरम्यान महसूल प्रशासनाने प्रस्ताव तयार करून राज्य सरकारकडे पाठवण्यात आला. त्यानुसार राज्य सरकारकडून 10 लाख रुपयांची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली होती. सदर मदतीचे वाटप तहसीलदार राजेश सरोदे, नायब तहसीलदार प्रशांत राखे, रेपा गावचे सरपंच नारायण मस्के यांच्या हस्ते व सकल मराठा समाजातील नागरिकांच्या उपस्थितीत धनादेशाचे वाटप करण्यात आले.